नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा राजा तालुक्यात असलेल्या वर्षी दभाशी गावातील भरत बडगुजर या शेतकऱ्याचा शेतातील हरभरा पीक जळून खाक झाला असून यात सुमारे दोन लाखांचं नुकसान झालंय. ही आग अचानक लागली की कुणी किरकोळ वादातून लावली याचा शोध घेऊन शेतकऱ्यास तातडीने शासनाने मदत द्यावी अशी मागणी केली जात आहे. शिंदखेडा तालुक्यातील वर्षी दभाशी गावातील शेतकरी भरत दशरथ बडगुजर वयवर्ष पंचावन्न या शेतकऱ्याचे दभाशी शिवारात गट नंबर एकशे बावीस क्षेत्र झिरो पूर्णांक सदुसष्ट आर शेती असून या शेतीवरच त्यांच्या कुटुंबाची उपजीविका चालत आहे. या शेतात यावर्षी त्यांनी हरभरा पिकाचे केव्ही टू हे वाण लावलं होतं. हा शेतकरी आपल्या कुटुंबासह काल सकाळपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मजूर लावून सदर हरभरा पीक काढून घेऊन शेतात एकाच ठिकाणी जमा करून नेहमीप्रमाणे रात्री ते घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या शेताशेजारील शेतमालक योगेश माधवराव पाटील हे त्यांच्या शेतात हरभरा गोळा करण्यासाठी आले असता त्यांना भरत बडगुजर यांच्या शेतातील हरभऱ्याचे पीक जळालेले दिसले. त्यांनी लगेच त्यांना फोन करून तुमच्या शेतातील हरभरा जळाल्याची माहिती दिली. भरत बडगुजर यांना आपल्या शेतात आग लागल्याचं कळताच त्यांनी तात्काळ क्षणाचाही विलंब न करता शेताकडे धाव घेतली. दरम्यान हरभरा पीक पूर्णपणे जळाल्याचं लक्षात आलं. आपल्या हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याचं बघताच शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. दरम्यान शेतकऱ्याने जळालेले पिकाच्या बाजूलाच बसून एकच हंबरडा फोडला. हरभरा नेला असता पण असं करायला नको होतं असं म्हणत त्यांनी आक्रोश केला. त्यावेळी इतर शेतकऱ्यांनी त्यांना सावरत त्यांची समजूत काढली. भरत बडगुजर यांनी काढून ठेवलेला संपूर्ण हरभरा जळून खाक झाला असून सुमारे दोन लाखाहून अधिक रुपयांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी भरत बडगुजर हे आता चांगलेच हतबल झाले असून हरभरा पीक लागवडीसाठी घेतलेल्या कर्जाचे ओझे कसं फेडावं या विवंचनेत आहेत. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, धुळे.